नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजवरून माप घेऊन बाहीचं कटिंग कसं करायचं आहे हे तुम्हाला मी आज सविस्तरपणे सांगणार आहे. तर या इथे पहा, ही जी बाही आहे ती या पद्धतीने अशी पसरवून घ्यायची आहे. पहा इथे या पद्धतीने. आणि सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची जी आहे ती मोजायची आहे. तर बाही किती आहे हे पाहूया. तर पहा इथं शोल्डर जोडलेलं आहे, इथून इकडे आपल्याला बाहीची जी उंची आहे ती मोजायची असते. तर पहा दहा इंच या इथे बाहीची उंची जी आहे ती भरलेली आहे. तर आपण आज दहा इंचाच्या बाहीचं कटिंग पाहणार आहे. तर इथे किती आलेलं आहे, दहा बाहीची उंची. आता मुंडा घेर मोजताना काय करायचं, इथे जे आपण फिटिंग केलेलं असतं, जी लाईन असते ती काय करायची आहे, अशी सरळ करून घ्यायची आहे. आणि हा मुंडा जो आहे तो पहा असा व्यवस्थित करून घ्यायचा आणि मुंडा मोजायचा आहे. साडेसात इंच पहा या प्रकारे आपला मुंडा घेर बरोबर भरलेला आहे. तर मुंडा घेर आहे आपला साडेसात इंच. आता आपण मोजणार आहे दंडघेर. तर ही जी बाही आहे ती अशी पहा उलटी करायची आणि दंडघेर आपण मोजून घेऊया. तर इथून पावणे पाच इंच पहा इथे दंडघेर आहे बरोबर, म्हणजे फोर पॉईंट सेवन असा आपला इथे दंडघेर भरलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही बाहीचं माप जे आहे ते काढायचं आहे. म्हणजे तुम्हाला बाहीची घडी, बाहीची रुंदी जी आहे ती किती घ्यायचा याचा प्रॉब्लेम तुम्हाला राहणार नाही. हा जो मुंडा घेर आहे तो मोजायचा. यावरून काय होतं, बाहीचं कटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट असं निघतं. तर सर्वात पहिल्यांदा आता आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर दहा इंच बाहीची उंची आहे, यामध्ये एक इंच प्लस करून अकरा इंचावरती आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. आता या इथे जेव्हा तुम्ही अस्तरची बाही कटिंग करता त्यावेळेस तुम्ही एक इंच मिक्स करू शकता, परंतु बिना अस्तरचं ब्लाऊज म्हणजे साधं ब्लाऊज जेव्हा तुम्ही कटिंग करता त्यावेळेस आपल्याला यामध्ये दीड इंच मिक्स करायचं आहे उंचीमध्ये. बाहीची उंची दहा प्लस एक, पहा मी इथं अकरा इंचावर असं मार्किंग केलं. अजून एकदा असंच मी अकरा इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता लांब बाही आहे म्हणून आपण कॅप हाईट किती घेतो, या आधीचे जर माझे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला लक्षात येईल की आपण किती कॅप हाईट घेतो. साडेतीन इंच आपण दहा इंचाच्या बाहीमध्ये कॅप हाईट घेतो. तर कॅप हाईटचं सुद्धा आपण असं मार्किंग करून घेतलं, त्याच्यावरती एक लाईन ओढायची लाईन. आता इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घ्यायचं. आता हा जो मुंडा घेर आहे पहा साडेसात इंच इथे मी लिहिलेला आहे, आपण पाहिला, तो कसा टाकायचा इथून. आता ही बंद बाजू आहे, या बंद बाजूकडून असा तिरका टेप ठेवायचा आणि असं साडेसात इंचावर मार्किंग करून घ्यायचं. घेतल्यानंतर इथे आपली ही तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. आता ही जी तिरकी लाईन आपण ओढलेली आहे याचे काय करायचे आपल्याला चार भाग करायचे. तर कसे करायचे पहा, याचा मध्य करून घ्यायचा या लाईनचा. झाले आपले दोन भाग तयार. परत या भागाचे दोन भाग केले आणि परत ह्या जो एक भाग आहे याचा सुद्धा आपल्याला असा सेंटर करायचा आणि असे चार भाग होतात पहा, एक दोन तीन आणि चार. तर या लाईनवर आपल्याला हे तीन पॉईंट मिळालेले आहेत पहा, हे मधले जे आहेत हे तीन पॉईंट मिळालेले आहेत. तर आकार कसे द्यायचे पहा, ही एकदम भारी अशी ट्रिक आहे. इथं अर्धा इंच वरती जायचं पहिला पॉईंट, दुसरा पॉईंट सुद्धा अर्धा इंच वरती जायचा आणि हा तिसरा पॉईंट आहे तो अर्धा इंच असा खाली यायचा. यामुळे काय होतं, बाहीचे आकार जे आहेत ते पहा एकदम छान असे येतात. आता सर्वात पहिल्यांदा आपण काय करणार आहे, बाहीचा जो पुढचा आकार असतो म्हणजे खोल आकार जो असतो तो आपण तयार करणार आहे. तर त्यासाठी हे एक इंच जे आहे ह्या पहिल्या पॉईंटवर न्यायचं. आता सर्वात पहिल्यांदा आपण हा काय सेंटर काढलेला होता, या सेंटरवर असं न्यायचं. आकार व्यवस्थित आला पाहिजे या पद्धतीने पहा, असं सेंटरवर न्यायचं. सेंटरवर नेल्यानंतर पहा हा जो खालचा पॉईंट आहे आपण घेतलेला त्यावर नेऊन पहा इथं साडेसात इंच आहे, इथे असं नेऊन मिळवायचं. तर हा जो पानाचा आकार तयार होतो तो एकदम खूप छान असा तयार होतो. कुठेही तुमचा हा जो आकार आहे तो बिघडत नाही आणि एक्स्ट्राचा सुद्धा कपडा इथे आपला राहत नाही. त्यामुळे ही जी पद्धत आहे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. इथे पाव इंच म्हणजे हा पहिला जो पॉईंट आहे आपण काढलेला तिथे पाव इंच वरती जायचं आणि इथून या पाव इंचावरती पहा हा जो दोन नंबरचा अर्धा इंचाचा पॉईंट आहे त्यावरती न्यायचं आणि हा असा मिळवायचा. हा जो तिसरा पॉईंट आहे पाव इंच वरती जायचं आणि असं मिळवायचं. आपोआपच बाहीचा जो आकार आहे तो एकदम छान असा तयार होतो आणि पानाचा सुद्धा जो आकार आहे तो एकदम ॲक्युरेट असा कट होऊन निघतो. तर ही आहे आपली बाहीला आकार देण्याची सर्वात सोपी ट्रिक. इथं आपण शिलाई मार्जिन घेतलेलं नाही तर ते शिलाई मार्जिन आपण घ्यायचं आहे. आता मी इथं दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं, पण तुम्ही जर तुमच्या ब्लाऊजमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं असेल तर इथे तुम्ही दोनच इंच असं शिलाई मार्जिन टाकायचं आहे, नाहीतर तुमची बाही कमी पडेल. तर हे पॉईंट तेवढे लक्षात ठेवा.
दंडघेर इथे पहा आपला किती आलेला आहे, पावणे पाच इंच, तर तो मी इथे घेणार आहे पावणे पाच. आणि जे आपलं शिलाई मार्जिन आहे दीड इंच ते मी या इथे घेतलं. आता हे पॉइंट जे आहेत ते आपल्याला असे जोडायचे आहेत. जोडल्यानंतर हा आकार जो आहे तो स्ट्रेट असा आपल्याला कधीही कट करायचा नाही, थोडं असं अर्धा ते पाव इंच तुम्ही खाली या, असं डाऊन करा. याने काय होतं, बाहीचा आकारही खूप सुंदर दिसतो आणि बाही जोडताना सुद्धा एकदम परफेक्ट अशी आपली बाही बसते. आता लांब बाही आहे म्हटल्यानंतर तुमच्या इथे चुन्या पडतात, तर त्यासाठी काय करायचं आहे, इथपर्यंत जवळपास इथून दोन इंचावरती यायचं. इथं आपलं स्ट्रेटच असं असलं पाहिजे पहा. आणि इथून काय करायचं, थोडं कर्व असं आपलं फिटिंग घ्यायचंय. याने काय होतं, एकदम फिट, एकदम अशी परफेक्ट अशी आपली बाही जी आहे ती एकदम फिटिंगमध्ये बसते. तुमच्या लांब बाहीमध्ये पहा प्रॉब्लेम येतात, इथे इथे चुन्या होतात, गोळा होते बाही, किंवा इथे फुगा येतो. तर इथं कॅप हाईट साडेतीन इंच जर घेतली तर तुमचा या इथे फुगासुद्धा येणार नाही. आणखीन एक म्हणजे हे जे आकार आहेत तुम्ही या पद्धतीने दिले तरीसुद्धा तुमच्या बाहीला घोळ किंवा चुन्या वगैरे येणार नाही. आता इथे पहा तुम्ही डायरेक्ट काय करता, या पद्धतीने आकार देता पहा, असे असे काही काही जण असे बाहीला आकार देतात असे. तर हा आकार जो आहे तो एक्स्ट्रा असल्यामुळे सुद्धा तुमचा इथं जो घोळ आहे तो येतो. आणि या पद्धतीने आपण जेव्हा पॉइंट घेऊन आकार देतोय पहा एकदम असा आतमध्ये आकार येतोय, त्यामुळे हा जो कपडा आहे आपला तो शिल्लक राहत नाही, कटिंग होऊन निघतो आणि बाहीमध्ये घोळ वगैरे येत नाही. तर तुम्हाला आता मी जे काही सांगितलं ते अगदी व्यवस्थित असं समजलेच असेल, कारण मी एकदम सावकाश असं तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग जे आहे ते समजावून सांगितलेलं आहे. आता कटिंग करताना हा जो डाऊन केलेला पार्ट आहे तो आपल्याला कट करायचा आहे आणि या पद्धतीने अशी बाही कटिंग करायची. आता इथे आपण ही बाही ओपन करूया. पहा इथे बाहीचा आकार तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असा आपला बाहीचा आकार तयार झालेला आहे. आणि हा जो पुढचा आकार आहे आता आपल्याला कट करून काढायचा आहे. वेगवेगळ्या साईजचे मी पहा बाही कटिंग दाखवत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये, वेगवेगळ्या साईजची बाही असते. आता हा जो ब्लाऊज आहे माझा चौतीस साईजचा आहे आणि त्यामध्ये आपला मुंडा घेर भरलेला आहे साडेसात इंच. तर ही झाली आपली चौतीस इंचाची बाही कटिंग. कधी कधी चौतीस इंचामध्ये सात इंच सुद्धा तुमचा मुंडा घेर जो आहे तो असू शकतो. त्यामुळे काय करायचं आहे, मुंडा घेरानुसारच तुम्हाला बाहीचं कटिंग करायचं आहे, म्हणजे तुमची बाही कमी पडणार नाही किंवा जास्त सुद्धा होणार नाही. आणि ही ट्रिक वापरून तुम्ही बाहीचे आकार द्या, एकदम परफेक्ट अशी बाही तुमची जमेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.